श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे. एका गावाबाहेर चिंचेचं एक मोठं झाड होतं. त्या झाडाला खूप चिंचा लागत असत. त्या झाडाची सावली वाटसरूंना गारवा देत असे. हे झाड इतकं विचारी होतं की आपल्या पिकलेल्या चिंचा ते स्वतःहून खाली पाडून टाकत असायचं. वाटसरू अशा चिंचा घेऊन जात. त्यातील काही चिंचोके कुठे ना कुठे कधी ना कुठे रुजत असत, उगवत असत आणि त्यातील काहींचं मोठं झाड होत. जिनेटिक गुणामुळं या नवीन उगवणाऱ्या झाडांचा माइंडसेट ही त्या गावाबाहेरच्या चिंचेच्या झाडासारखा परोपकारी, सात्विक, पॅसेटिव्ह आणि थिंकिंग करणारा असायचा. पण संगतीच्या परिणामामुळं एखाद्याचं चांगलं मूळ गुण कसं मार खातात आणि त्याचीही कथा आहे. एके दिवशी एक कावळा चिंचेच्या झाडावर फांदीवर बसला. त्यानं टाकलेल्या विष्ठेतून बाबळीच्या बिया त्या चिंचेच्या झाडाखाली पडल्या आणि त्यातील एक बी उगवून बाबळीचं एक झाड हळूहळू वाढायला लागलं. त्यानं त्या चिंचेच्या झाडाशी दोस्ती केली आणि त्या दोस्तीचा गैरफायदा घेऊन त्या चिंचेच्या झाडाचं मन इतरांच्या विषयी हे कलुषित करायला लागलं. ते म्हणायचं, अरे काय तू, कोणी येतं आणि तुझ्या सावलीत विसावा घेतं. अरे तुझ्या चिंचा तुला न विचारता घेऊन जातं. त्या माणसांची पोरं तर तुला दगडे मारतात. मग काय बिघडलं? चिंचेचं झाड असं म्हणालं, अरे माझ्या सावलीत जे विसावा घेतात ना, बसतात ना, त्यामुळे त्यांच्यापेक्षा मला जास्त आनंद होतोय. अरे माझ्या चिंचा लोकांसाठीच असतात. त्यातील चिंचोके ना कुठेतरी उगवतात आणि मग माझा वंश वाढतो. अरे आता माणसांची पोरं मला दगडी मारतात, पण त्यांचा हेतू मला दगड मारणं हा नसून चिंचा पाडणं हा असतोय. त्याने चिंचा नेल्या तर पुढं माझाच वंश वाढणार असतोय ना. शिवाय त्यांनी मारलेली दगडं मला फुलासारखी वाटतात. हे ऐकून बाबळीच्या झाडाला चिंचेच्या झाडाची केव करावीशी वाटली. ते रागानं म्हणालं, अरे तू काय प्रतिगामी आहेस रे. अरे तुझं मानसिकीकरण झाले, तू असा आहेस, तू तसा आहेस. चिंचेच्या झाडानं त्याचं मन काही मनावर घेतलं नाही. पण बाबळीच्या झाडाचं पालपूत हे रोज चालू असायचं. ते रोज काहीतरी नवीन मुद्दा मांडून चिंचेच्या झाडाचं ब्रेन वॉश करायचा प्रयत्न करायचा. एके दिवशी ते म्हणालं, अरे अरे या माणूस नावाच्या प्राण्यानं ना जगभर झाडांचे कत्तल चालवले. या माणसांच्याकडे बघून घ्यायला पाहिजे. झाडांच्या कत्तलीचा मुद्दा ऐकून चिंचेचं झाड थोडं हबकलं. आणखी काही दिवसांनी बाबळीचं झाड खोटंच म्हणालं, अरे अरे तुला कळले का? अरे आता माणसं चिंचेच्या झाडांची कत्तल करायला लागलेत. आता मात्र चिंचेचं झाड निराश झालं. त्याला माणसांचा राग यायला लागला. या माणूस नावाच्या प्राण्याला धडा शिकवायचाच असं त्यानं ठरवलं. काय करावं बरं? त्याला एक आयडिया सुचली. तो आपला मूळ विचार, मूळ गुण विसरून त्यानं ठरवलं की आपल्या अंगाला चिंचा लागतात म्हणून माणसं ती खायला येतात. आपली थंडगार सावली पडते म्हणून माणसं आपल्या सावलीत विसावा घेतात. आता आपण आपल्या अंगाला चिंचाच लावून घ्यायच्या नाहीत. आपली सगळी पानं गाळून टाकायची, म्हणजे सावलीच पडणार नाही. असं केलं तर ती माणसं आपल्याकडे कशाला फिरकतील? हे विचार त्यानं लगेच अंमलात आणलं. त्या झाडाची सगळी पानं काही झाडून गेली. त्या झाडाला आता चिंचा लागेनात. काही महिन्यातच ते झाड खंगून गेलं, वाळलं आणि मेलं सुद्धा. आतापर्यंत चिंचेच्या सावलीमुळं नीट वाढ होत नसलेलं ते बाबळीचं झाड मात्र चांगलं फोफवायला लागलं. एके दिवशी त्या बाबळीच्या झाडानंच माणसाला सांगितलं, अरे हे चिंचेचं झाड ना काही कामाचं राहिलं नाही, चिंचा देत नाही आणि तुम्हाला सावली पण देत नाही, तुम्ही याला तोडून टाक. मग त्या माणसानं कुऱ्हाड आणली आणि त्याच बाबळीच्या झाडावर चढून त्याचा एक दांडा काढला आणि त्या कुऱ्हाडीला बसवला. चिंचेचं झाड तोडून टाकलं आणि खऱ्या अर्थानं तिथं बाबळीचं राज्य सुरू झालं. श्रोते हो, ही गोष्ट जेव्हा माणसाला आणि चिंचेला समजली ना तेव्हा खूप उशीर झाला होता. म्हणून आपण विचार करणं गरजेचं आहे.